आरोपी अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात ठाणे पोलिसांची प्रतिक्रिया नेमकी काय आहे ती पाहूया.
बदलापुर पूर्व पुलिस स्टेशन में जो इसके पहले गुना रजिस्टर हुआ था, एक नाबालिग बच्चे के साथ जो अत्याचार हुआ था उसके बारे में, उसमें जो आरोपी अक्षय अन्ना शिंदे जो अरेस्ट था और तलोजा मध्यवर्ती कारागृह में न्यायालयीन बंदी था, उसके ऊपर और एक गुना उसके वाइफ ने दर्ज किया है दर्ज किया था। उसके लिए स्पेशल टीम बनाई गई थी और स्पेशल टीम के अधिकारियों ने माननीय न्यायालय से ट्रांसफर वारंट लेके वो आरोपी को ये जो नया गुना दाखिल हुआ है उसमें ट्रांसफर करने के लिए तलोजा मध्यवर्ती कारागृह से कल उसको ताबे में लिया था और ताबे में लेके जब वो आ रहे थे थाना की तरफ, तब आरोपी ने पुलिस का रिवॉल्वर छीन के जो पुलिस के साथ आ, आ, पुलिस के ऊपर फायरिंग की। उसके हिसाब वो सब जो मैटर है उसमें मुंब्रा पुलिस स्टेशन में पुलिस के ऊपर जानलेवा हत्या हमला करने का जो ये था उस पर गुना रजिस्टर किया गया है। भारतीय न्याय संहिता जो नया एक्ट है उसके तहत गुना रजिस्टर किया गया है और उसमें जो आरोपी है उसका देहांत हुआ है तो उसके बारे में एक अकस्मात मृत्यु रजिस्ट्रेशन किया गया है। दोनों का तपास थाना पुलिस कर रही है।
सर, ये घटना कैसे घटित हुई? चलती गाड़ी में घटना घटित हुई, वैन के अंदर ही पूरा हुआ, पुलिस पर फायरिंग हो या फिर इनकाउंटर की बात?
ये ये सब ये सब तपासाधीन है और इसके बारे में मैं अभी आपको ज्यादा जानकारी नहीं दे पाऊंगा। ये इतनी जो फॉर्मल जो इन्फॉर्मेशन थी वो मैंने आपको दी है, इसके अलावा मैं आपको ज्यादा जानकारी नहीं दे सकता।
नहीं, नहीं, लेकिन बेसिक।
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
हदगाव हिमायतनगर मतदारसंघात शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते आज गुरफळी बंद चिंचोली इथे विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलंय.
नाही, नेहमीच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं काम करणारी, लढणारी एक विद्यार्थी संघटना म्हणून पाहिलं जातं आणि स्वाभाविकपणे मतदारांमध्ये ए बी व्ही पीच्या संदर्भात त्यांच्या कामाच्या विषयी एक विश्वासार्हता आहे आणि त्याच्यामुळं निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पार्टी महायुती सारे ए बी व्ही पीच्या पॅनलच्या पाठीशी उभे आहोत. मोठ्या प्रमाणावर आमचे कार्यकर्ते मतदान करतायत आणि निश्चितच या सिनेटवर आमच्या ए बी व्ही पीचा झेंडा फडकेल अशा प्रकारचा पूर्ण आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
सर, अक्षय शिंदेवर विरोधक विरोधक टीका करत आहेत त्याच्याबद्दल.
आता विरोधकांना लाज वाटली पाहिजे. ज्या वेळेला फाशीची शिक्षा देत होते, द्या असं मागणी करत होते, आणि आता जर पोलिसांनी बचावासाठी त्या ठिकाणी एन्काउंटर केला असेल तर त्याचं तुम्हाला दुःख कशाला पाहिजे? लोकांच्या मनामध्ये अक्षय शिंदेच्या विषयी आक्रोश होता आणि जर अक्षय शिंदेला त्या ठिकाणी एन्काउंटर बचावात्मक त्या पद्धतीत जर केला असेल तर तुम्हाला दुःख व्हायचं कारण नाही, आणि जर होत असेल तर तुमचं सगळं नाटक होतं हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आलेलं आहे.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
सावरगाव डुकरे इथे काँग्रेसकडून सुरू असणाऱ्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथे आंदोलन करण्यात आलंय. काँग्रेस पक्षाचे राज्य सचिव राम विजय बुरुंगले आणि पक्षनेत्या स्वाती वाकेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. या सरकारचं करायचं काय?
एकोणावीस सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या रक्तानिशी लिहिलेलं तीन हजार शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटावयास गेले. निषेध या गोष्टीचा वाटतो आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचं म्हणणं देखील हे दुर्दैवी सरकार ऐकण्यास तयार नाही. हे मुजोर प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकलं. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्नत्याग आंदोलनास बसले आहेत. शेगाव तालुका आणि जळगाव जामोद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सर्व वतीने आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो, त्यांच्यासोबत आहोत. पण पुन्हा एकदा मी सांगेल की हे दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो, निषेध करतो.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
सुप्रसिद्ध पार्श्वगायक आणि गझल गायक श्री हरिहरन यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात यांनी सत्कार केला असून यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.